शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. आमची शेती आमचा परिसर या कार्यक्रमात तुमचं स्वागत. शेतकरी बंधू भगिनींनो, आजपासून घटस्थापना झालेली आहे, गटाची पहिली माळ, आणि आजपासून आपण आपल्या शेतीविषयक कार्यक्रमामध्ये नवरात्री निमित्त महिला शेतकऱ्यांचा विशेष कार्यक्रम जो घेणार आहोत त्याचं नाव आहे यशोगाथा कृषी कन्यांची. शेतकरी बंधूंनो, हे हात शेतात राबतात, घरी राबतात, दारी राबतात, आपल्या मुलांसाठी काम करत असतात. पण त्याचबरोबर हा प्रवास आता जो महिलेचा सुरू झालाय शेतीमध्ये, तो निर्भरतेकडून आत्मनिर्भरतेचा. आता ही आत्मनिर्भर होत असताना तिला काय काय अडचणी आल्या, ती कशी तयार झाली, याच्यामध्ये शेतीचा सहभाग किती आहे आणि शेतीमधून सुद्धा ती किती तयार झाली आहे. जशी प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला कार्यरत आहेत तशीच शेती क्षेत्रामध्येही महिला खूप उत्साहानं आत्मनिर्भरतेनं कार्यरत असताना आपल्याला दिसतीये. प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून ही आजची स्त्री आपल्याला वावरताना दिसते आणि शेती क्षेत्रही मागं नाहीये. जवळजवळ शेती क्षेत्रातलं ऐंशी टक्के काम ही आपली आजची महिला करत असते. नारी शक्तीचा प्रवास जो आपल्या शेती क्षेत्रामध्ये आहे, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं काम करणाऱ्या कृषी कन्यांना भेटणार आहोत. आज आपल्यासोबत अशीच एक कृषी कन्या उपस्थित आहे. जावली तालुक्यातील म्हाते खुर्द गावची ही एक कृषी कन्या आज आपल्यासोबत उपस्थित आहे. सोनाबाई दळवी असं त्यांचं नाव आहे. आपण त्यांचा प्रवास जाणून घेऊया. मी त्यांची ओळख करून देण्यापेक्षा मी त्यांना स्वतःहूनच त्यांची ओळख तुम्हाला करून द्यायला लावेन. त्यांचं वय पाहता, त्यांचा वावर पाहता आपल्यासारख्या तरुणांना सुद्धा लाजवेल असा हा त्यांचा वावर आहे. कशा पद्धतीनं त्यांचा प्रवास सुरू झाला, कशा त्या शेती क्षेत्रामध्ये उतरल्या, जे शेती क्षेत्र त्यांना परिचयाचं नव्हतं ते त्यांनी परिचयाचं करून आत्ता त्या कशा पद्धतीनं लढवय्या म्हणून आपल्या शेतीमध्ये लढतायत हे आपण जाणून घेऊया. दळवियाजी, सगळ्यात पहिल्यांदा तुमचं स्वागत, नमस्कार.
नमस्कार.
दळवियाजी, मी सुरुवातीला सांगितलं की मी आपल्या शेतकरी बंधू भगिनींना मी स्वतःहून तुमची ओळख करून देणार नाहीये, तुम्ही तुमची ओळख करून देणार आहे. एक वय पाहता किंवा तुमचा एक वावर पाहता तुमच्याबद्दल जाणून घ्यायला फार उत्सुकता आहे. साधारण वय किती, शेतीमध्ये सुरुवात कशी झाली, सुरुवातीचा काळ कसा होता?
आता माझं नाव प्रथम तुम्हाला माझी ओळख सांगते.
हम्म
माझं नाव आहे सोनाबाई सखाराम दळवी, तालुका जावली, जिल्हा सातारा. माझं गाव आहे म्हाते खुर्द. आता माझा प्रवास सांगणे इतका सोपा नाही, लय अवघड माझा माझा प्रवास आहे.
हम्म
माझं शिक्षण झालं चौथीपर्यंत, पाचवीतनं अर्ध्यातनं शाळा सोडली पाचवीतनं, आणि मुंबईला शिक्षण झालं.
हम्म
माझे आई वडील मुंबईलाच होते. आणि अकरावी बाराव्या वर्षी तर लग्न झालं.
बर.
त्यावेळी लहानपणीच लग्न करायची.
हो.
आता लग्न झाल्यानंतर सासरी नांदायला तर गेलंच पाहिजे. इकडं म्हणजे परकर पोलक्यात असणारी मुलगी तर ती कशी साडी नेसणार?
हम्म.
तेव्हा गोल साड्या पण आमच्या काळात नव्हत्या.
हम्म.
आणि काष्टी घालायची, आता काष्टी पण येत नव्हती घालायला, माणसं सगळी हसायची. तर माझं लग्न झाल्यानंतर मला त्या शेतीतलं काही यायचं नाही, जमायचं नाही. मला भेंगुनाचं वावर नेलं आपलं शेंगांचं, त्यात मी म्हणायचे ही कितीतरी बाया मेथीची भाजी उगावली.
बर.
एवढा माझा प्रवास कठीण होता, कारण मुंबईच्या ठिकाणी काहीच माहिती पडत नाही.
हा हा.
मुंबईला काय भाजीपाला इकाचा आणायचा खायचा झालं एवढंच.
हम्म हम्म हम्म.
पण ज्यावेळी शेतीत राबायला गेलं तर आपल्याला शेतीचा अनुभव ज्यावेळी पेरलं त्यावेळी आपल्याला समजलं की शेतीत काय काय, राजगिरा कशाला म्हणतात, राजगिऱ्याची भाजी, सकरुवाची भाजी म्हणजे इकडं भारंग्याची म्हणतात.
हो.
मग जेवढ्या भाज्या, बरक्याची भाजी, कुरडूची भाजी, ती बाय भाजी कशी खायची, मग सवय लागली. मग सवय लागल्यामुळं तिला आवड निर्माण झाली. आताच्या काळात काय काय खाते ते मुलं मुली, पण आमच्या काळात बघायला ते आता आताच्या काळात खाऊच नाही ती. माझ्या माहितीप्रमाणे सांगते, डॉक्टर लोक आता पूर्वीच्या आहाराकडे वळली ते. पण माझ्या गावात ना नाचणी भात अजून माणसं लावतात. मी गेल्या वर्षी कृषी खात्याच्या जांभळे साहेबांनी आम्हाला राळ्याचं बियाणं दिलं.
बर.
मी एका पटीला राळा पेरला.
हम्म हम्म हम्म.
राळा म्हणजे तोच माणसाला माहीतच नाही.
हम्म.
आमच्या काळात आम्ही राळ्याचा भात खाल्लाय, वरीचा भात. आम्हाला भाताचा भात बघायला लई नव्हताच, राळ्याचाच भात खायचो.
बर. हम्म हम्म हम्म.
मग आता माणसाला राळ्याचा भात बघाय भेटाना, तो आयुर्वेदिक आहे.
खरंय. सुरुवातीला आपण मुंबईसारख्या शहरामध्ये राहिलेलो आणि नंतर आपण गावाकडे आलो लग्न झाल्यानंतर आणि शेतीचा प्रवास सुरू झाला. सुरुवातीच्या काळात ही अगदी अनोळखी असणारी शेती ओळखीची करून घेत असताना काय काय अडचणी आल्या?
अडचणी, शेतीच्या अडचणी तर बाया भरपूर अडचणी याच्यात. पाय भरायचं चिखलानं, असं वाटायचं ते बाय कशी माणसं लावते.
हम्म हम्म.
कसं तरी कसं तरी ते एकदा सवय लागली की हळूहळू सवय लागत गेली.
हम्म.
आता आलं जात्या दळण.
हम्म.
आता काय करायचं, तेव्हा आमच्या काळात चक्क्या बी नव्हत्या आता.
हो.
मग पाटे उठायचं पाच वाजता, मग ते दोघी जावा जावा नाचण्या दळायच्या, ज्वारी दळायची, गहू दळायचं, म्हणजे टप्प्या टप्प्यानं दळायचं. आणि दळलं तरच भाकरी खायला, नाही तर भाकरी नाही.
हम्म. खरंय.
मग लहान लहान मुलं, आणि त्यात आता आलं कांडान.
हम्म. हम्म.
आता ते का मुसाळ हाणाय जावं तर काटावच पडते फणाच्या.
हम्म हम्म
आताच्या काळात फान आणि मुसाळ ही महिलांना माहीतच नाही. भात कांडायचं, मग ते तांदूळ साडायचं तर, आणि कच्चा तांदूळ काढायचा, त्याला चव होती.
हम्म.
पण आताच्या काळात कसं आहे, कच्चा तांदूळ म्हणलं तर हा लाल तांदूळ असला नको, पांढरा शुभ्र पाहिजे. अशी माझा लई प्रवास कठीणचा गेला.
बरं, आता सुरुवात झाली आपली शेतीची, शेतीची ओळख झाली. आता आपण सुरुवातीच्या काळात अगदीच आपण नवीन होतो शेतीमध्ये, मग बदल कसे कसे करत गेलो? आता तुमचा एक शेतकरी गट आहे, म्हणजे जी मुलगी नवीन लग्न होऊन शेती तिला अगदीच अनोळखी होती ती आता शेतकरी गटापर्यंत पोहोचलेली आहे. मग शेतकरी गट किंवा शेतीतले बदल हे कसे कसे करत गेलो आपण?
शेतीतले बदल म्हणजे माझी सून आहे लिंगमळ्याची, वरची महाबळेश्वरची.
बर.
तिकडं काय आहे स्ट्रॉबेरी आणि तुत.
हम्म.
तर आता माझ्या घरी दोन बैल, जर्शी गाय, जर्शी म्हैस, माझ्या घरी गुरं होती.
हम्म. हम्म हम्म
आता तिला गोठा लोटायचा तो तिला माहित नव्हता. ती मला म्हणायची किती वेळा लोटायचं, म्हणलं आपल्या मनावर आहे ते.
हम्म.
त्या माझ्या सुनाला गोठा लोटायचा, शेण भरायचं माहित नव्हतं. मला तीन सुनायता, मी माझ्या सुनांना सगळं शिकवून घेतलं.
बर. हम्म हम्म हम्म.
आता ती सून माझी अंगणवाडी सेविका आहे.
बर.
आणि महिलांना आता शेतीच्या विषयी जर म्हणायचं गेलं तर हा लई मोठा प्रसंग आहे. कृषी खात्याचे जांभळे साहेब याचे वावरांचे व्हिडिओ काढायचे, हे सगळे वावरांचा फोटो कशाला काढत येते?
हम्म. हम्म.
पण नेमकं काय झालं, ज्यावेळी माझा आणि त्यांचा संपर्क झाला त्यांनी लई गावात प्रश्न विचारलं, पुरुषांना विचारले आपल्याला शेतकरी गट हा काढला पाहिजे.
बर. हम्म.
मग माझी त्यांनी गाठ घेतली, मला त्यांनी विचारलं, म्हणलं हो मी एक गावची महिला अध्यक्ष म्हणून त्यांना ते कळलं.
हम्म. हम्म. हम्म.
मग माझी गाठ घेतल्यानंतर मी हळूहळू गावच्या महिलांचं शेतीला सातबाराला ऐंशी टक्के लावून घेतली आणि वीस महिलांचा गट मी कृषी खात्याला जोडला.
बर. आता हे तुम्हाला मान्य झालं, तुम्ही जांभळे सरांचं म्हणणं ऐकलं, पण इतर महिलांना या गटामध्ये सामावून घेत असताना काय काय अडचणी आल्या?
अडचणी अशा आल्या, तिच्या नवऱ्याला विचारायचं, बाबा माझ्या बायकोला टाइम मिळेल का?
हम्म.
नवरा म्हणणार टाइम कशाला, आपल्याला गटाची मिटिंग घ्यायची, बचत करायची, तेवढंच चार पैसे बचत.
हम्म. हम्म.
आणि एक विशेष म्हणजे असा फायदा झाला, दोन दोन हजार महिलांना मिळू लागलं शेती नावावर चढल्यामुळं.
हा. हम्म. हम्म.
आणि सोसायटीला पुरुषाला मिळत होतं पन्नास हजार, तिथं डिवाइड झाली पंचवीस पंचवीस हजार दोघांना सोसायटीचं मिळू लागलं.
हम्म हम्म हम्म.
आत्ता चालूला माझ्या मागं लागल्यानंतर मी सरळ सांगते, लक्ष्मी मुक्ती योजनेअंतर्गत तुम्ही महिलेचं नाव लावून घ्या, पतीसह पत्नीला हा अधिकार मिळाला पाहिजे. आणि आता चालूला वीस महिलांचा गट आहे आणि प्रशिक्षण घ्यायला बोरगावला पण आम्ही दोन वेळा गेलो.
हम्म. कशाचं प्रशिक्षण घेतलं आपण?
लाडूचं घेतलं आणि बिस्किटांचं घेतलं. आता कृषी खात्याकडनं आम्हाला प्रमाणपत्र पण मिळालेलं आहे.
बर बर.
मी स्टॉलला गेले की ते प्रमाणपत्र नेत असे निघले.
साधारण किती वर्ष झाले आपल्या शेतकरी गटाला?
शेतकरी गटाला आता बावीस साली गट काढलाय.
बर, म्हणजे साधारण एक तीन चार वर्ष झाली आपल्या या गटांतर.
हो.
गटामध्ये आल्यानंतर काय काय बदल झालाय महिलांमध्ये?
गटामध्ये असा बदल झाला की महिलांना उत्सुकता वाढली.
हम्म.
आता महिला म्हणल्यानंतर काटकसर महिला करते, आता एवढं तरी आपलं बचत राहावी.
होय, खरंय. हम्म.
आणि कोणाचं मूल आजारी पडलं, कोणाचा नवरा आजारी पडला तर आयत्या वेळेला पैसे कोण देतय?
हम्म. खरंय.
तर बचत गटातून मी अध्यक्ष आहे, तर अध्यक्ष सचिवला बाबा सांगितलं मला एवढं पैसे पाठवायचं.
हम्म.
मला पाहिजे, चेकबुकावर लिहून द्यायचा आकडा, मी एवढं तुझं तू जाऊन काढून घेऊन ये.
हम्म हम्म बरोबर.
मग हा फायदा महिलांना जेव्हा माहिती पडला तेव्हा महिलांना जरा उत्सुकता वाटली.
परत हा शेतकरी गट आपल्या कृषी विभागाच्या अंतर्गत आपण काढलाय, बरोबर की नाही?
हम्म
मग शेतकरी गट जेव्हा असा आपण काढतो कृषी विभागाच्या अंतर्गत तेव्हा कागदपत्रांची पूर्तता करावी लागते, थोड्याशा नवीन गोष्टी शिकाव्या लागतात. मग अशा शिकत असताना काय काय अडचणी आल्या आणि नवीन गोष्टी महिलांनी का शिकणं गरजेचं आहे असं वाटतंय तुम्हाला?
नवीन गोष्टी म्हणजे आता कसं सुशिक्षित महिला ऑफिसला जातात, त्यांना ऑफिसचं काम आल्यावर कोणाच्या घरी बाई असते, मग त्यांना ना माझ्या तर माहितीप्रमाणे आठ अ म्हणजे काय त्या महिलांना माहित नाही.
हम्म
आठ अ म्हणजे घराला आपलं नाव आहे का नाही, पतीसह पत्नीला हक्क हा मिळाला पाहिजे, घराला नाव लागलं पाहिजे.
खरंय.
सात बारा पण महिलेला माहित नाही.
हम्म हम्म हम्म
मग सात बारा कशाला म्हणते तर हा सुद्धा काही महिलांना अजून माहित नाही.
हम्म
मी शंभर टक्के सांगू शकते, कारण मी लई अनुभवलंय.
हम्म
मग सात बारा कशाला म्हणतात तर हा पतीसह पत्नीला हक्क. काही लोक नवर आपल्या भागामध्ये नाही एवढा प्रकार, दारू पितात, शेत विकतात, बाई अंगठा बहादूर असली तरी तिला न कळत ते शेताची जेव्हा सगळी विल्हेवाट खाऊन पैसे होतील त्यावेळेला त्या बाईला माहीत पडतंय.
हम्म हम्म
जरी बाई अंगठे बहादूर असली, ज्या वेळेला तिची सही लागल तर तिनं अंगठा जरी पुढं केला तरी तिला माहीत पडेल की माझा नवरा अशी विकतोय म्हणून.
हम्म
मग एवढं तरी माहीत पाहिजे ना.
खरंय.
म्हणून माझ्या माहितीप्रमाणे सात बाराला नावं महिलांनी लावून घ्यावी. ते पण महिलांना आता माझा हा प्रसार सगळीकडे झाला, मला मान्य आहे, मला अभिमान आहे.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी महिलांनी स्वतःहून जाणून घेणं गरजेचं आहे.
हम्म
हा तुमच्यातला जो बदल झालाय तो बदल कसा कसा होत गेला? हे खरी परिस्थिती आहे की आठ अ म्हणजे काय, सात बारा म्हणजे काय हे महिलांना बऱ्यापैकी माहित नाहीये. आता महिला बऱ्याच आत्मनिर्भर झाल्यात, शेतकरी गटाच्या अंतर्गत असेल किंवा बचत गटाच्या अंतर्गत असेल, या कागदपत्रांबरोबर महिला खेळायला लागल्यात, त्याच्यामुळे त्यांना माहीत झालंय. पण सुरुवातीच्या काळात तुम्हाला जेव्हा माहित नव्हतं तेव्हा ते जाणून घेण्याची उत्सुकता कशी होती?
जाणून घेण्याची अशी उत्सुकता होती, कारण ॲडव्होकेट वर्षाताई देशपांडे यांच्याकडे मी एक महिन्याला तेव्हा पोस्ट कार्ड होती, कार्ड आमच्या घरी आलं की महिन्याच्या मिटिंगला हजर व्हायचं.
हम्म बर. हम्म हम्म
आणि जो शासनाचा जो जी आर आहे तो तलाट्याकडं किंवा ग्रामसेवकडं न जाता त्यांना पहिलं माहीत पडायचं वर्षाताईंना.
हम्म हम्म बर
आणि वर्षाताईंना मग आम्हाला मिटिंग बोलावली की बघा असं असं आहे, तसं तसं आहे, हे आम्हाला सगळं जी आर माहिती पडायचं. म्हणून मी त्या क्षेत्रात लक्ष घातलं की आपलं पण काहीतरी उल्लेख झाला पाहिजे.
बर. हम्म हम्म हम्म
आणि ज्यावेळी शेतीला नावं लावून घेतली त्यावेळी सगळ्यांची यादी काढली आणि महिलांना उत्सुकता वाटली, बाबा आपलं पण नाव शेतीला लागलं पाहिजे, नुसतं चूल आणि मूल तरी काय करायचं.
खरंय. हम्म हम्म
उद्या नवऱ्यानं दारू पिली सांगितलं चल बाहेर हो, हे माझ्या बापाची जमीन आहे, हे माझं घर आहे. शेतीला नाव पाहिजे.
आणि घराला नाव पाहिजे आटला, सातबाराला नाव पाहिजे, म्हणजे समान हक्क स्त्रीला आणि पुरुषाला हा मिळालाच पाहिजे.
खरंय. पण याच्यामध्ये आता तुम्ही सांगितलं की बोरगावला जाऊन तुम्ही आपलं प्रशिक्षण घेतली दोन प्रकारची, म्हणजे आपण लाडू पण बनवतो गटांतर्गत आणि बिस्किटांचं सुद्धा सुरू केलं. हे प्रशिक्षण घेतल्यानंतर व्यवसाय वाढावा म्हणून काय काय प्रयत्न केले गटांतर्गत?
व्यवसाय वाढावा म्हणजे प्रशिक्षण आम्ही बोरगावला घेतलं ना, आता तुमच्या माहिती करता सांगते, सात आठ दहा जणी गेलो गाडी करून, पण प्रशिक्षणाचं निमित्त होतं.
हम्म. बर. हम्म
पण म्हणलं तिथं जाऊन आपलं बघावं, कारण सगळ्यांची मनं वेगळी वेगळी असतात.
हम्म हम्म.
पण तुमच्या माहिती करता सांगते, पापड म्हणा, लाडू म्हणा, मी गेल्या वर्षी नाचणीचं मोदक बनवलं होतं गणपतीला आणि आजारीच पडले.
बर. हम्म
मागणी मला मी पाच किलोचं मोदक बनवून ठेवलं, तेवढं फेकून दिलं, कारण मी आजारीच झालेले.
हम्म हम्म हम्म.
आणि लाडू म्हणा, नाचणीची बिस्किटं ओव्हनला करते मी, त्यात आपला पण मेंदू चालवायला लागतो.
खरंय.
हे नेमकं येतंय का बिघाडतंय का काय होतंय. आता कालच बघा माझ्या घरी केडंब्याचे ओंबळे म्हणून आले होते.
हम्म हम्म
त्यांनी सांगितलं पापड तुम्ही कसं करता? म्हणलं बाबा मी हातावर करते, मी मशीन अजून घेतली नाही.
हम्म
माझं पापड स्टॉलला पुष्कळ खपते, तर मी हातावर अजून पापड करते. माझ्या नातवानं दहा हजाराचा मोबाईल मला मला वर्षाताईंनी माझा सत्कार केला, त्यावेळी मला छोटा मोबाईल घेऊन दिला बारकाच.
हम्म. बर.
आता मला कळाय गेलं, नातुंडांनी माझ्या शिकवलं. मी आज कॉलर ताट करून सांगते, मी दहा नातुंडाची आजी. मला तर स्वतःलाच वाटतं पैशा पाण्याला किंमत नाही.
हम्म हम्म
उद्या माझं जास्त कमी झालं, माझी नातुंड सर्व बसली ना, त्यातनं माझं माहीत दिसणार नाही, मला अभिमान आहे. मग नातुंडानं फोन घेऊन दिला. आता मला कळायला लागलं तर त्यात त्या फोनात बाई मावनाच ते काय ह्यांग का फ्यांग म्हणते, तर ते तसा झाला व्हायला लागला.
हम्म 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 हम्म.
मग नातवानं आता मला नातू घेऊन आलाय, त्या नातवानं मला दहा हजाराचा मोबाईल घेऊन दिला.
बर.
आता तो मोबाईल माझ्याकडे आहे.
मग आता ह्या मोबाईलचा वापर म्हणजे हे नवीन तंत्रज्ञान आहे, तुम्ही ह्या तंत्रज्ञानाचा वापर करताय शेतीसाठी सुद्धा, ह्याचा वापर कसा केला आपला की जेणेकरून आपला व्यवसाय पण वाढला पाहिजे, आपल्या शेतीला पण उपयोग झाला पाहिजे आणि ते ज्ञान पण आपल्याला मिळालं पाहिजे, ती सुरुवात कशी झाली?
ती सुरुवात लई अवघड होती.
हम्म.
आता एवढ्या मोबाईल मधलं कसं कळणार ना, जरा कुठं बोट लागलं की ते तिसरीकडेच गेलं, ते स्क्रीनच म्हणते.
खरंय. हम्म. हो.
कराडच्या स्टॉलला प्रथम गेले मी कृषी खात्याच्या माध्यमातून.
बर. हम्म हम्म हम्म.
आता आमचा तांदूळ, नाचणी, कडधान्य सगळा व्यवसाय आहे.
हो.
बासमती तांदूळ, इंद्रायणी तांदूळ, आंबेमोर सगळं. कराडच्या स्टॉलला गेले आणि तिथं एक पोर आलं, ते म्हणलं आजी मला पंधरा रुपयाचं काय घेतलं मला माहित नाही, कशावर पाठवू बाबा, मला पंधरा रुपये दे ना म्हणलं.
हम्म हम्म
अहो पंधरा रुपये आम्ही खिशात ठेवत नाही. मग म्हणलं माझ्या बाबा ह्या नंबरवर मोबाईलवर पाठव. त्या पोरानं पाठवलं पंधरा रुपये. आता पंधरा रुपये पाठवल्यानंतर ते चालू लागलं, मला ते दाखवलं बाण, थांबदर बाबा तू पाठवलंयस का नाही मला पहिलं बघू दे.
हम्म. बर.
कारण तू कोण मी कोण, तुझी माझी ओळख ना. पंधरा रुपये पाच रुपयाला पण वेल्लोय मॅडम.
हम्म, खरंय.
मग उद्या पाचशे रुपये एखाद्यानं पाठवलं आणि तो नुसतं दाखवून गेला म्हणजे काय करायचं आपण?
हो हो.
थांब म्हणलं, मला पहिलं बघून दे. ज्या वेळेला मला संदेश आला त्याच्या पंधरा रुपयाचा, तवा बाबा जा म्हणलं. तर पुढं एक मीडियावालं पोर बसलं होतं, तुमच्या माहिती करता सांगते.
हम्म हम्म
त्यानं सगळं त्या पोरानं ऐकून घेतलं.
हम्म
आता ऐकून घेतल्यानंतर आमच्या मिस्टरांना म्हणलं, आजीना उठवा जरा, कशाला तर मला फोटो काढून घ्यायचा आहे. आता आजीना उठवा तर मी उठले, फोटो आमचा काढला. आणि त्या पोरानं एवढा बया हातवर लांब लेख छापला.
बर.
आल्यानंतर मी वाचला, अक्षरशः माझ्या डोळ्यातनं पाणी आलं. मी माझ्या मिस्टरांना वाचून दाखवते ते. माझ्या मिस्टरांजवळ पण मोठा मोबाईल आहे, पण त्यांना एवढं काय कळत नाही.
हम्म
आणि जर काय डिफिकल्टी झाली तर मलाच दाखवते तो.
वा, म्हणजे तुम्ही या शेतीसाठी सुद्धा एका नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून आपली प्रगती कशी होईल याचा प्रयत्न या वयात सुद्धा करताय.
हम्म हो.
बरं, आता बचत गट किंवा शेतकरी गट असेल, आपल्याला आता सगळ्या महिलांना सोबत घेऊन जायचंय. जशी आपली प्रगती झालीय तशी आपल्या इतर महिलांची पण प्रगती व्हावी हा एक प्रामाणिक हेतू तुमचा होता. आता गटाचं जे आपण धान्य, कडधान्य असेल किंवा आपण लाडू वेगवेगळ्या प्रकारचे भरड धान्यातून तयार झालेले वेगवेगळे पौष्टिक पदार्थ आपण तयार करतोय, हे विकले पाहिजेत आणि आपल्या महिलांना फायदा पण झाला पाहिजे.
हो.
मग त्याच्यासाठीचे प्रयत्न कसे सुरू झाले?
प्रयत्न बोरगावचे कल्याण बाबर सर आहेत, त्यांनी राळ्याचं तांदूळ आणून घरी गेल्या वर्षी दिलं.
हम्म बर.
राळ्याच्या चकल्या आम्ही बनवल्या, त्या स्टॉलला विकायला नेल्या.
हम्म हम्म
कारण आता डॉक्टर लोक पण जुन्या काळाकडे वळली ते, कारण ही नवीन जे धान्य आहे ना ते खाऊन आणि ओरिजिनल धान्य नाही कुठे मिळत आता.
हम्म
पण तरीही आता आम्ही काय करतोय, प्रयत्न करतोय. आता थोडी थोडी शेती करतोय ना, ती थोडं आता खताला वाटलेली वावरं म्हणजे ती एकाएकी सुधारणार नाही.
हम्म
तर मग आता राळा, राळ्याचा तो आता सुद्धा माझ्या घरी उपलब्ध राळ्याचं तांदूळ इथं, वरीचं तांदूळ म्हणा, राळ्याचं तांदूळ म्हणा, सगळं माझ्याकडे आता उपलब्ध आहे.
हम्म
जुना आहार आपण घेतला पाहिजे आणि तरच आपल्या आरोग्याला ते पौष्टिक मिळणार. आता मी नाचणीचं लाडू बनवते ना, ते कसं, ते कोणी गुळाचं मागितलं, कुणाला डायबिटीस आहे तर गुळाचं बनवून देते, साखरेचं मागितलं साखरेचं बनवून देते.
हम्म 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 हम्म
ते कसं आपल्या शरीराला ते पौष्टिक खाणं आहे.
हो हो. बरं, आता आपण वेगवेगळ्या प्रकारच्या स्टॉलमध्ये पण जातो, आपले सगळे पदार्थ घेऊन, आपले सगळे धान्य घेऊन, मग ते अनुभव कसे होते? सुरुवातीला जेव्हा आपण अशा प्रकारची विक्री करायची ठरवली, स्टॉलमध्ये जायचं ठरवलं, त्या दरम्यान काय अडचणी आल्या आणि आता आपण किती सराईतपणे काम करतोय?
अडचणी त्यात पुष्कळ आल्या.
हम्म
पुष्कळ म्हणजे दुसऱ्या स्टॉलवर बघितलं बाई त्यांचं पॅकिंग असं आहे, त्यांचं स्टिकर असं इथं, आता काय करायचं म्हणून आपल्याला पण हे केलं पाहिजे.
हम्म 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 खरंय.
मला सगळा अनुभव आल्यानंतर मी बघा माझ्या वसुंधरा गटाच्या, माझ्याकडे दोन गट आहेत, एक उमेदचा गट आहे आणि एक शेतकरी गट आहे.
हो. हम्म
शेतकरी गटाचं सांगते पहिलं.
हम्म
शेतकरी गटाचं मी आता पिशव्यात छापून घेतल्यात आहे.
बर.
ते स्वतः माझ्यासाठी लय कष्ट घेतलं जांभळे साहेबानं.
तर त्याचं उद्घाटन मी कलेक्टर साहेबांच्या हस्ते आणीवाडीला केलं.
बर.
त्या पिशव्यांचं.
हम्म.
माझ्या गटाचं नाव आहे, माझा नंबर, माझा स्कॅनर सुद्धा त्या पिशवीवर आहे.
बर.
एवढ्यापर्यंत मी केलं. आता उमेदच्या गटाचं सांगते. उमेदच्या गटाला आम्हाला पंचायत समितीचे औदुंबर साहेब आहेत, भोसले साहेब आहेत.
हम्म हम्म
मानिनी स्टॉलला प्रथमच मी आता आजारी होते, म्हणलं तर मला माझ्याशिवाय कोण ओळखतच नाही, मुलीला नाही, नातवाला नाही.
हम्म हम्म
मग मी गेले खाली, पोत्यावनी झोपून होते, पण मी तिथपर्यंत पोचले.
हम्म
आता भोसले साहेबांनी स्टिकर कुठे, आता स्टिकर छापाय दिलं, ते छापणाऱ्यानं दिलंच नाही. मग ज्यावेळी स्टिकर पटापट, पण ते साहेबांनी पण मला मदत केली, भोसले साहेबांनी पटापट पटापट पिशव्यांना चिकटवत नेलं.
हम्म हम्म हम्म
तर मग त्यांनी पण पटापट सहकार्य मला, सगळी साहेब मंडळी इथं ती सहकार्य करतात आपल्याला, असं का नाही तुमचं तुम्ही करा, सगळी सहकार्य करतात, सगळं व्यवस्थित सांगतात, समजून सांगतात.
हम्म
आणि
खरंय. आणि आपला कृषी विभाग हा नेहमीच आपल्यासाठी खूप चांगल्या पद्धतीनं काम करतो.
कृषी विभाग आता नाचण्याचं बियाणं आम्हाला दरवर्षी मिळतंय कृषी विभागाकडनं, आणि परसबागेच्या बिया मिळतात.
हम्म हम्म हम्म
आणि तुम्हाला सांगते गेल्या वर्षी राळेचं बियाणं, आता एकदा बियाणं दिलं की आपण त्याची मन आमच्या काळातली तुम्हाला मॅडम सांगते मी, वस बुडला तरी चालेल पण बी बुडवू नये, ही आमच्या काळातली म्हण आहे.
हम्म खरंय.
म्हणून एकदा बियाणं दिलं ना की त्याचं पालन पोषण आपण पुढं केलं पाहिजे, तर आपल्याला ते पुढं पुढं.
खरंच.
आता मी स्टॉलला गेले ना, भोपळ्याच्या बिया मी तुम्हाला पाठीमागं सांगितलं होतं, बाई भोपळा एवढं टोपलं भरून मी गेले घेऊन भोपळ्याच्या बिया.
हम्म हो.
मी कुणाला सांगते, भोपळ्याच्या बिया, गोसाळ्याच्या बिया, तवशीच्या बिया, म्हणजे काकडीच्या, हम्म दोडक्याच्या बिया, सगळे बियाणं माझ्याकडे आहे उपलब्ध.
हो हो. हम्म हम्म
आणि ते कसं आहे, मी ते लावतेच.
बर. पण आता हा शेतकरी गट पण आहे आणि उमेदला पण आपण आपला गट जोडलेला आहे. उमेदला जोडल्यानंतर काय काय फायदे झाले गटाला?
उमेदला जोडल्यानंतर ते आमच्या उमेदचे साहेब जे आहेत ना, त्यांनी समजून सांगितलं, पिशवी व्यवस्थित पाहिजे, स्टिकर व्यवस्थित पाहिजे.
हम्म
आणि मी प्रथमच गेले मानिनी स्टॉलला, इथं आले होते झेडपीला, प्रथमच मी एकच स्टॉल केलाय.
हम्म हम्म
पण आता मला लांब जर ऑर्डर मिळाली ना तर मुंबईपर्यंत पण मी त्यांच्या माध्यमातून जाणार आहे.
छान. महिलांमध्ये किती उत्साह जाणवतोय आज, म्हणजे शेतीचं काहीही माहीत नसणारी आज एक चांगल्या पद्धतीनं गट चालवते. शेतकरी गट असेल, महिलांसाठी सातबाऱ्यावर महिलांचं नाव लागावं म्हणून धडपडणारी आज इतक्या मोठ्या प्रवास करून इथपर्यंत पोहोचली. हा प्रवास बघत असताना इतर महिलांना किती उत्साह वाटतो?
शेतकरी गटाच्या माध्यमातून सांगायचं म्हणलं ना, ज्यावेळी महिलांचं नाव सातबाराला जोडलं, पण मला कृषी खात्याच्या साहेबांनी सांगितलं ना, जांभळे साहेबांनी, अमुक अमुक ठिकाणी मॅडम स्टॉल आहे, पण मी जात असते, पण कशी जात असते, फ्री असेल तरच, कारण आपल्याला शेतकऱ्याला परवडत नाही.
हम्म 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 बर. खरं
स्टॉलची किंमत किती, दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार, आपल्या शेतकऱ्याला एवढी कॅपॅसिटी नाही.
खरं.
तर मी अभिमानानं सांगू शकते, जांभळे साहेबाच्या माध्यमातून मी अगदी ना मंत्रालयापर्यंत पोचले आणि मला सगळी लोक ओळखतेत. ओळखतेत म्हणजे कारण मी माणसाला बोलते किती, मला साहेब लोक सगळे आमची कृषी खात्याची म्हणते तर तुम्ही मार्केटिंग कसं करता.
हम्म
आमच्या काळातली म्हणे मॅडम, चावल्याशिवाय गिळत नाही, सांगितल्याशिवाय कळत नाही.
कळत नाही. खरंय
म्हणून ज्यावेळी मार्केटिंग करायचं असतं त्यावेळीला बोलायचं असतं. बोलल्याशिवाय माणसाला कळत नाही तरच आपलं मार्केटिंग होतंय ना.
खरंय. पण मार्केटिंगमध्ये हा जो बदल आहे तो कधीपासून झाला? म्हणजे शेतीमधलं तुम्हाला तर काहीच माहित नव्हतं आणि आता तुम्ही मात्र सराईतपणे सगळ्यांना पटवून देताय की माझा हा जो माल आहे तो योग्य आहे.
नाही
हा बदल जो आहे मार्केटिंग मधला तो कसा होत गेला?
तो होता. मी जर आता स्टॉलला गेले का नाही, आता समजा तुम्ही सातार भागातले, तुमची माझी ओळख नाही, तुम्हाला सांगणार मॅडम तुम्ही हा एक किलो तांदूळ नेऊन बघा, तुम्हाला चव आली तर माझ्याकडनं न्या, माझा तांदूळ ओरिजिनल आहे, माझ्याकडं मिसळ नाही, डुप्लिकेट माल मिळणार नाही.
हम्म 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 हम्म
मग आता कराडापासनं पुण्यापासनं कुठनं कुठनं माझ्या घरी माणसं फोर व्हीलरनं येत्यात आणि तांदूळ घेऊन जात्यात.
आज एक शेतकरी महिला म्हणून इतक्या अभिमानानं तुम्ही वावरताय, आज कसं वाटतंय तुम्हाला? म्हणजे जी मुलगी मुंबई सारख्या ठिकाणी राहिली, भुईमुगाला मेथी समजलं आणि आज तीच महिला शेतीमधून मोठा प्रवास करत करत इथपर्यंत पोहोचलीय.
मुंबईला माझं बालपण गेलं तेव्हा काय होतं माहितीये का, तेव्हा अशा बशी होत्या, आता वर्ण त्याला होतं ट्रेन सारखं, मग घोडागाडी होती त्या वेळेला.
हा हा हम्म
आणि त्या वेळाचा काळ जर आठवला माझा मलाच तर माझं मलाच हसायला येतं.
हम्म बर
कारण कसंय, मला काहीच अनुभव नव्हता शेतीचा.
हम्म
आणि शेती करता करता आता स्टॉलच्या माध्यमातून मी अभिमानानं सांगू शकते, कारण ह्या वयात तुम्हाला जर मला बोलायचं असेल तर बाबा तुमचा तांदूळ खराब लागला तर मला तोंडावच सांगायचं.
हो
आणि कसंय, मार्केटिंग करताना आपण फसवाफसवी करायची नाही माणसाची, खरं असेल तेच सांगायचं.
खरंय.
तुम्हाला परवडला माझा माल तर तुम्ही घेऊ शकता, नाही परवडला तर तुम्ही विषय सोडून द्या. आणि गिरायक कशी असते तर स्वस्त द्या ना जरा. आता स्वस्त मिळणार की, पण तुम्हाला पाला केलेला मिस भेसळ केलेली मिळणार. आपल्याकडं ओरिजिनल म्हणून उत्साह कसा वाढतो की बाबा मी माणसांना पटवून देते, कुठल्याही माणसाला असू द्या. आणि मी कराडला जर गेले ना तर लाडूच्या माध्यमातून मला एक माझा कस्टमर आहे तो मला शोधत येतोच मुलांना लाडूसाठी, खरंच अक्षरशः मी सांगते.
हम्म हम्म बर, आपल्या ज्या इतर शेतकरी महिला आहेत त्यांना काय सांगाल तुम्ही आज या मुलाखतीच्या माध्यमातून?
इतर शेतकरी महिलांना एवढंच सांगेन की आपण जे शेतात पिकवतोय, शेवग्याची भाजी सकट मी इकले, शेवग्याची भाजी, चहाची पात, गवती चहा, तुमच्या माहिती करता सांगते मी शेवग्याची भाजी, गवती चहा आणि कढीपत्ता पावडर ती सुद्धा मी नेलेली. आणि आता स्टॉल लागला ना, कारण शेवग्याची भाजी आयुर्वेदिक आहे, गुडघ्याना कमरला ते एक नंबर काम आहे.
खरंय. हम्म, हम्म, हम्म.
पुण्याच्या स्टॉलला गेले ना तर मला पुरलंच नाही ते मी सगळं वाळवून नेलेलं साहित्य.
हम्म, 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 हम्म.
आणि मी महिलांना, शेतकरी महिलांना एवढंच सांगेन की जे आपण आपण शेतकरी काय करतो, आपण स्वतःलाच कमी समजतो, कमी लेखतो.
हम्म.
पण सगळ्या महिलांना, शेतकरी महिलांना माझं एवढं सांगणं आहे की आपण स्वतःला स्वाभिमानानं वावरलं पाहिजे.
खरंय.
आणि आपल्या जो शेतीत माल पिकणारा आहे ना तो आपण अभिमानानं विकला गेला पाहिजे.
हम्म.
कारण आपण दुसऱ्याची चर्चा करायची नाही, आपण आपल्या मालाचीच विक्री करायची.
खरंय.
आणि आपल्याला दोन पैसे कसं मिळतात ना ते आपण आपलंच ठरवलं पाहिजे,
अगदी खरं आहे. आणि मला वाटतं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की आपण शेतीमध्ये राबताना सुद्धा तितक्या स्वाभिमानानं आणि अभिमानानं राबलं पाहिजे आणि आपली ओळख स्वतःला आणि इतरांना सुद्धा नव्यानं करून दिली पाहिजे.
पटवून दिली पाहिजे.
अगदीच. शेतकरी बंधू भगिनींनो, या मुलाखतीच्या अंतर्गत मला एकच सांगावंसं वाटतंय, राबी ते हात घरी आणि दारी, राबतात ते शेत शिवारी. सन्मान या कृषी कन्यांचा, प्रवास निर्भरतेकडून आत्मनिर्भरतेचा. आजच्या मुलाखतीच्या अंतर्गत तुम्हाला कळालं असेलच की ही महिला आज जी शेतीमध्ये आत्मनिर्भरतेनं वावरतीये त्याला ही काळी आई सुद्धा तिला तितक्याच ताकदीनं मदत करते, हे आपल्याला आजच्या मुलाखतीच्या अंतर्गत समजलं असेलच. सोनाबाई दळवी ह्या ज्या आजी आहेत त्या आजींचा जो प्रवास आहे तो प्रवास कसा घडला आणि या वयात सुद्धा त्यांना नवीन तंत्रज्ञान शिकायची जी उमेद आहे ती उमेद कशी निर्माण झाली, हा उत्साह तुम्हाला या मुलाखतीच्या अंतर्गत सुद्धा जाणवून आला असेल. आजी, तुम्हाला पुढच्या प्रवासासाठी आकाशवाणीच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा देते. तुम्ही इथं आलात त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.